राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाल्यानंतर राज्यपाल हरिभाऊ बागडे हे प्रथमच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येत आहे. या अनुषंगाने भाजपाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
महामहिम राज्यपाल म्हणून राजस्थानच्या राज्यपाल म्हणून जी निवड झाली त्या अनुषंगानं हे सगळी आमची जी आयोजन समिती आहे या समितीच्या वतीनं सन्माननीय महोदय सोळा तारखेला सकाळी दहा वाजता एअरपोर्टला येणार आहे आणि त्यांचं स्वागत एअरपोर्टलाही स्वागत करण्यात येईल. एअरपोर्टपासून तर विमानतळापासून तर घरापर्यंत त्यांचं सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. सगळं ढोल ताशे फटाके आपल्या पारंपरिक पद्धतीनं त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. स्वागत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता साडेदहा वाजता मातोश्री लॉनवर त्यांचा स्वागताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. वाढदिवस आणि राज्यपाल म्हणून झालेलं निवड ह्या दोन्हीचा एकत्रित हा कार्यक्रम आहे आणि सर्व कार कार्यकर्ते पदाधिकारी जोमामध्ये या कार्यक्रमाच्या तयारीला लागलेले आहेत.
वाढदिवसानिमित्त काही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा कार्यक्रम आहे. गावोगावी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आहे. आरोग्य केंद्रामध्ये फळं वाटपाचा कार्यक्रम आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. हे दरवर्षी जे कार्यक्रम असतात ते रेग्युलर चालू आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं मातोश्री लॉनवर स्वागत करण्यात येणार आहे. प्राथमिक काही आपण ज्या राज्य सरकारने लाडली बहीण म्हणून योजना डिक्लेअर केली त्याचाही काही प्राथमिक स्वरूपात पाच दहा महिलांना त्या ठिकाणी नोंदणीचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आणि योगायोग त्या वाढदिवसाच्या दिवशी त्या निमित्तानं राज्यातल्या महिलांनासुद्धा शासन लाडली बहिणीचं अनुदान टाकणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तो एक प्राथमिक स्वरूपाचे चार पाच महिलांचा आपण प्रमाणपत्र वाटप करतोय. असे सर्व कार्यकर्ते हा कार्यक्रम झाल्यानंतर फुलंब्रीमध्ये कार्यक्रम आहे म्हणून या ठिकाणी नानाने या फुलंब्री मतदारसंघासाठी केलेली वेगवेगळी कामं आणि म्हणून ते स्मरणात राहील सगळ्यांच्या अशी चांगली कामं आणि म्हणून सगळे कार्यकर्ते यावेळेस नानाच्या स्वागताला तयारीत आहे. आपण पाहिले असेल रस्ते असेल, पाझर तलाव असेल, पाणी आडवा असेल आणि विशेष आमच्या बाजार समितीमध्ये नानाचं फार मोठं योगदान आहे. अनेक कामामध्ये या ठिकाणी इथलं लेआउट असेल, करमाडचं उपबाजारपेठ असेल, इथलं संभाजी छत्रपती संभाजीनगरमधील मुख्य आवारातील कामं असतील, पूर्वीची बाजार समिती आणि नानाच्या मार्गदर्शनाखाली काम करताना घडवलेली बाजार समिती हे आपल्याला सगळ्यांना चित्र दिसत आहे. म्हणून या सगळ्या कामासाठी सर्व आमचे पदाधिकारी सज्ज झाले.
राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाल्याबद्दल आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यांचे शहरात आगमन होताच छत्रपती संभाजीनगर विमानतळ ते राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या निवासस्थानापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर फुलंब्री विधानसभेतील दोन ठिकाणी म्हणजेच शहरातील मातोश्री लॉन्स आणि फुलंब्री येथील हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिसन पठाडे, माजी जिल्हाध्यक्ष विजय अवताडे, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अनुराधा चव्हाण, रामूकाका शेळके, श्रीराम शेळके यांच्यासह भाजपाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.